नमस्कार, R V twenty two news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नांदगावच्या स्मशानभूमीत टाळ्या वाजल्या. नांदगाव येथील महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकारिणीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बैठकीचे सर्व पदाधिकारी व सदस्य, नवीन सभासद या बैठकीला हजर झाले. ठिकाण म्हणून नांदगाव येथील बस स्टँड मागील स्मशानभूमी हे ठरवण्यात आले. सर्वानुमते हा निर्णय झाला. नंतर महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या बैठकीचे आयोजन करण्यास सुरुवात झाली. बैठकीमध्ये कार्यकारिणी भर दुपारी एक वाजेच्या सुमारास आणि समितीच्या पदाधिकारी यांनी अंगाला सुगंधित अत्तर लावून स्मशानभूमीमध्ये बैठक घेण्यात आली. यावेळी गुलाबपुष्प देऊन सर्वांचे स्वागत करून या कार्यकारिणी प्रसंगी निवड करण्यात आली होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी देवीदास मोरे होते, तर अध्यक्षपदी प्राध्यापक सुरेश नारायण यांची चौथ्यांदा बिनविरोध निवड करण्यात आली. संपूर्ण कार्यकारिणी बिनविरोध झाली. यावेळी उपाध्यक्ष म्हणून देवीदास मोरे व भागीरथ जेजूरकर यांची निवड करण्यात आली, तर तालुका प्रधान सचिव म्हणून प्रज्ञानंद जाधव यांची देखील दुसऱ्यांदा निवड झाली. असे अनेक सदस्यांची निवड झाली. तसेच विविध मुद्द्यांना हात घालणारे प्रात्यक्षिक प्रयोग प्रज्ञानंद जाधव व मंगेश आयर यांनी तळहातावर ओमचे आकृतीचे सर्वांनाच दर्शन करून दाखवले. भोंदूबाबा जनतेला कशा पद्धतीने फसवणूक करतात आणि ते कशा पद्धतीने केले त्याबद्दल संघाचे ज्येष्ठ मार्गदर्शक मारुती जगधने यांनी सांगितले. यावर सर्वांनी टाळ्या वाजवल्या होत्या. या बैठकीस ज्येष्ठ अनिस कार्यकर्ते मारुती जगधने आणि प्राध्यापक सुरेश यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संघटना आहे, जी अंधश्रद्धा, जादूटोणा, भूत यांच्या गैरसमजुतीविरुद्ध कार्य करते. या समितीने वेळोवेळी समाजातील अंधश्रद्धा विरुद्ध उपक्रम राबवले आहेत. ही वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगणारी संघटना असल्याने समाजात प्रचलित भूतप्रेत, आत्मा, पुनर्जन्म यासारख्या अंधश्रद्धा दूर करण्यासाठी प्रत्यक्ष कृतीशील उपक्रम राबवते. अशा उपक्रमांपैकी एक म्हणजे हे उपक्रम घेण्यामागील मुख्य उद्दिष्ट लोकांमध्ये अशी भीती असते की रात्री स्मशानात गेल्यास भूत आत्मे त्रास देतील, ही भीती दूर करण्यासाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती वैज्ञानिक दृष्टिकोन कार्यकर्ते स्मशानात रात्रीच्या वेळेस चर्चा करतात आणि लोकांना सोबत घेऊन प्रत्यक्ष अनुभव घेते आणि लोक मृत आत्मे पुन्हा परत येतात किंवा भूते त्रास देतात असे मानतात. अशा गैरसमजुती दूर करण्यासाठी वैज्ञानिक दृष्टिकोनातून चर्चा केली जाते. अघोरी प्रथा, जादूटोणा किंवा अंधश्रद्धा चालू असतात, त्याचा अभ्यास करून त्या रोखण्यासाठी पुढाकार घेणे, माध्यमांद्वारे समाजात जागृतता निर्माण करणे. बैठक रात्रीच्या वेळी स्मशानात घेतली जाते. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते आणि वैज्ञानिक दृष्टिकोन असलेले लोक उपस्थित राहतात. अंधश्रद्धा आणि त्यावरील वैज्ञानिक स्पष्टीकरण यावर चर्चा होते. काही वेळा सामान्य लोकांना सहभागी करून घेतले जाते, जेणेकरून त्यांचा प्रत्यक्ष अनुभव घेता येईल. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या नेतृत्वात अनेक ठिकाणी अशा बैठकांचे आयोजन करण्यात आले होते. अनेक गावांमध्ये ही चळवळ नेऊन लोकांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्याचा प्रयत्न झाला आहे. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे स्मशानभूमीत बैठक घेणे हा समाजाचा अंधश्रद्धा नष्ट करण्यासाठी एक प्रभावी मार्ग आहे. त्यामुळे भीती दूर होते आणि वैज्ञानिक दृष्टिकोन रुजतो. महाराष्ट्रात यामुळे अनेक लोकांच्या अंधश्रद्धावरील विश्वास कमी झाले आहे. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती समितीची नांदगाव येथील स्मशानभूमीत बैठकीचे आयोजन केले असता या बैठकीमध्ये खालील कार्यकारिणी निवडण्यात आली. कार्यकारिणीची निवड झाल्यानंतर स्मशानभूमीत जोरजोरात टाळ्यांच्या आवाजाने सर्वांचे स्वागत केले. नांदगाव आणि कार्यकारिणी निवड करण्यात आली आहे. अध्यक्षपदी सुरेश नारायणे, उपाध्यक्ष देवीदास मोरे, भगीरथ जेजूरकर, कार्याध्यक्ष प्रभाकर निकुम, त्याचबरोबर अंधश्रद्धा निर्मूलन पत्रिका कार्यवाहक मारुती जगधने, प्रधान सचिव म्हणून प्रज्ञानंद जाधव, बुवाबाजी संघर्ष मंगेश आयर, सर्पमित्र आहे, वैज्ञानिक जाणीवा संजय कांदळकर, विविध उपक्रम विभाग किरण भालेकर, जोडीदार विवेक निवड कार्यवाहक म्हणून गणेश शर्मा, राष्ट्रीय समन्वयक म्हणून राजाभाऊ पवार, बंडूबाबा निकम, विज्ञान बोध वाहिनी म्हणून राजू जाधव व विशाल पवार, प्रशिक्षण व्यवस्थापन विभाग प्राध्यापक विक्रम घुगे, मोहसिन बेग, वेग जाग प्रकाशन कार्य राजेंद्र गुडेकर, सोशल मीडिया संदीप जेजूरकर आदींची निवड यावेळी करण्यात आली. यावेळी प्रज्ञानंद जाधव व मंगेश आयर यांनी या ठिकाणी काही चमत्कारावर आधारित प्रयोगांचे प्रात्यक्षिक करून दाखवले. यावेळी बैठकीला पत्रकार, डॉक्टर, वकील, सर्पमित्र, शिक्षक व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. R V twenty two news साठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव विभागीय संपादक.
थांब थांब.
हे बघा, स्मशानात सुद्धा चमत्कार झाला बघा.
हा, एकच नंबर.
हातावरती उठून पडलाय.
स्मशानात सुद्धा चमत्कार.